बांधकाम व्यावसायिकाने उभारलेल्या निवासी संकुल आणि व्यावसायिक गाळ्यात वीज बिल घेण्यास मज्जाव करणाऱ्या जमावाने पोलीस पथकावर प्राणघातक हल्ला केल्याचा प्रकार खुटवडनगर येथे घडला. या हल्ल्यात वरिष्ठ निरीक्षक सुनील पवार, महिला उपनिरीक्षक व महिला कर्मचारी जखमी झाले. उपनिरीक्षक सविता उंडे यांच्या तक्रारीनुसार खुटवडनगर येथील केबल पार्क येथे एका बांधकाम प्रकल्पावर मूळ मालक आणि व्यावसायिकामध्ये जागेचा वाद न्यायालयात सुरू आहे. बांधकाम व्यावसायिक आणि मनपाचे कर्मचारी काम करण्यासाठी आले असता संशयित गायकवाड कुटुंबातील 20 संशयितांनी वाद घातला. यातील एका महिलेने पोलिसांना कळवले. वरिष्ठ निरीक्षक सुनील पवार यांच्यासह उपनिरीक्षक उंडे, कर्मचारी अश्विनी पवार आणि पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलीस समजावून सांगत असताना संशयितांनी पथकावर हल्ला केला. यात वरिष्ठ निरीक्षक पवार, उपनिरीक्षक उंडे, अंमलदार पवार यांच्यावर महिलांसह काही तरुणांनी हल्ला केला. संशयित महिला सनी गाडेकर, गणेश गाडे, ज्ञानेश्वर गाडे, आनंद गायकवाड, गोरक्ष गाडे यांच्यासह काही महिलांच्या विरोधात ठार मारण्याचा प्रयत्न, सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।